नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज लातूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आता जवळपास थंडावलेल्या आहेत. मागच्या 10-15 दिवसापूर्वी भाजप असेल, काँग्रेस असेल, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी असेल, हे वेगवेगळे पक्ष आणि त्या पक्षाच्या उमेदवारांनी भाषणं केली, मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार दौरे, सभा आणि हा सगळं एकत्रित गोंधळ आता जवळपास संपलेला आहे. पण या पार्श्वभूमीवर कुठेतरी निवडणूक पूर्वसंध्येला या ठिकाणचं स्थानिक राजकारण असेल किंवा राज्यस्तरावरचं राजकारण असेल किंवा राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण असेल, या सगळ्या राजकारणांची एक शांतपणाने कुठल्या प्रकारचे विचार प्रवाह या राजकारणाला लीड करत आहेत, कशा पद्धतीनं हे सगळं काम करताना दिसत आहे, याचं विश्लेषण करण्याची गरज आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत आहेत शफी शेख सर. शफी शेख हे मागच्या 25-30 वर्षापासून लातूर जिल्ह्याच्या नव्हे तर मराठवाडा आणि अनुषंगाने महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीमध्ये सातत्यानं सक्रिय आहेत. त्याचबरोबर राजकीय अवकाशामध्ये हस्तक्षेप म्हणून त्यांनी काही वर्ष लातूर जिल्हा काँग्रेसचं प्रवक्तापद सुद्धा सांभाळलेलं आहे. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
तर आता जसं की मी प्रस्तावनेमध्ये चर्चा केली की प्रचार संपलेला आहे, एक शांततेचं वातावरण त्या अनुषंगाने आपण अनुभवतोय लातूरच्या अवकाशामध्ये. पण या पार्श्वभूमीवर कुठेतरी आपल्याला शांत पद्धतीनं याचं विश्लेषण सुद्धा केलं पाहिजे की विचारप्रवाहांची लढाई असेल किंवा स्थानिक राजकारणातले जे मुद्दे आहेत त्या संदर्भामध्ये काय होतंय हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. या संदर्भात पहिला प्रश्न तुम्हाला माझा असा आहे की लातूर शहराचे पायाभूत प्रश्न कोणते होते आणि या तीन उमेदवारांपैकी या पायाभूत प्रश्नांवर कोणत्या उमेदवारांनी अधिक चर्चा केली आणि लोकांना ते अपील झालं?
प्रथम ही जी लातूरचं जे राजकारण आहे ते लातूरचं राजकारण आपल्याला खऱ्या अर्थानं समजायचं असेल तर निश्चितपणे गेल्या 40 वर्षामध्ये जो लातूरची जी अवस्था होती किंवा लातूरची जी लोकसंख्या होती, माझ्या माहितीप्रमाणे 1991ला जसं 1991चं सेन्सस होता तो 1,40,000 किंवा 1,41,000 असं काहीतरी सेन्सस होता आणि पॉप्युलेशन होती.
अच्छा.
आज ती 2024च्या घरामध्ये जवळपास 4.5 ते 4.75 लाख ही लोकसंख्या आणि फ्लोटिंग 50-60 हजार जरी पकडलंय तर 5-5.5 लाखाच्या आसपास ही लोकसंख्या जात आहे.
अच्छा.
आणि त्याचप्रमाणे 3,97,000 म्हणजे जवळपास 4 लाख ही वोटिंग ह्या लातूरची झालेली आहे निश्चितपणे. तर मग ह्या गोष्टीचा असं जर आपण विचार केला तर ही लातूरची जनता ही नेहमी सेक्युलर किंवा धर्मनिरपेक्ष जो पक्ष आहे त्याच्यासोबत राहिलेली आहे. सगळ्यात जास्त जे पायाभूत सोयी सुविधा जे आहेत, जसं तुम्हाला माहित आहे की बाबा 1991च्या दरम्यान ते जवळपास 1,40,000चं ही लोकसंख्या हा मतदारसंघ होता, शहराचा सेन्सस त्यावेळेचा होता निश्चितपणे.
सेन्सस त्यावेळेसचा हा होता. हा, अच्छा, हा.
आता जे आहे ते 4.5 ते 5 लाखच्या घरामध्ये या लातूर शहराची लोकसंख्या गेलेली आहे आणि 4 लाखचं जवळपास 3,97,000 म्हणल्यापेक्षा 4 लाखच्या आसपास जी आहे ती इथली वोटिंग आहे.
हम्म. हम्म हम्म.
तर ह्या ज्या गोष्टी बदलत चाललेल्या आहेत किंवा बदलत गेलेल्या आहेत त्याप्रमाणे लोकांचे प्रश्नही लोकांचे प्रश्नही प्रश्न तेच राहतात, पण कुठं ना कुठं जे आहे ते आपण इन्फ्रास्ट्रक्चर किंवा जे पायाभूत सुविधा किंवा मूलभूत जे सुविधा आहेत त्या सुविधा देण्याकरता कुठं ना कुठं वाढवावं लागतं ते.
हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
तर त्या गोष्टीच्या माध्यमातून इथं जे आता जी चर्चा झालेली आहे तर चर्चा निश्चितपणे काँग्रेसच्या माध्यमातून चर्चा जास्त झालेली आहे.
हम्म. बर. हम्म.
काँग्रेसच्या माध्यमातून चर्चा जास्त झालेली आहे. काँग्रेसनंच आतापर्यंत जे काही केलेलं आहे लातूर शहरामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये, आपण लातूर शहराचा जरी विचार केला आता आज तागायत तर लातूर शहरामध्ये ज्या ज्या सुविधा झालेल्या आहेत लोकसंख्या वाढीप्रमाणे त्या सुविधा संपूर्ण पुरवठा करण्याचं किंवा त्या ह्या जनतेला, इथल्या जनतेला देण्याचं काम हे काँग्रेसने केलेलं आहे, काँग्रेसच्या नेत्यांनी केलेले आहेत.
हम्म. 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 बर.
ज्या प्रोव्हाइड करायचं काम नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा आमदारकीच्या माध्यमातून असेल, ह्या सर्व प्रोव्हाइड करण्याचं काम हे ते काँग्रेसने केलेलं आहे निश्चितपणे.
हम्म. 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 बरं, आता तुमचं म्हणणं आहे की काँग्रेसने या पायाभूत सोयी सुविधा आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आपण ज्याला म्हणतो, रस्ते, स्ट्रीट लाईट, या सगळ्यांचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि या म्हणण्याला तुमचा दुजोरा म्हणून आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांचं जाळं आणि त्यामध्ये असणारी काँग्रेसची सत्ता हा तो प्लस पॉईंट होता. पण यालाच जोडून मागचे 15-20 दिवस काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये लातूरच्या कचरा प्रश्नाला घेऊन टीका झाली, पाणी प्रश्नाला घेऊन टीका झाली, याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आता 100
लोकांचं म्हणणं असं की कचरा तसाच राहिला, काँग्रेसचे अमित देशमुख आमदार होते 15 वर्ष तरी कचरा तसा आहे, पाण्याची व्यवस्था झालेली नाही, पाणी प्रश्न तसाच गंभीर आहे, याकडे कसं पाहता आपण?
मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की बाबा जे आहे आता कचऱ्याचा जो प्रश्न म्हणतात तो कचऱ्याचा प्रश्न निश्चितपणे कचऱ्याचा प्रश्न गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये नगरपालिका जी आहे, नगरपालिका ही
हम्म. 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 अस्तित्वातच नाही त्यानंतर.
कचऱ्याचा प्रश्न जो आहे महत्वाचा कचऱ्याचा प्रश्न कुणाच्या माध्यमातून सोडवला जातो?
हम्म. स्थानिक स्वराज्य संस्था.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आज प्रशासक आहे.
हम्म. हम्म.
ही सर्व जी चूक आहे, जर प्रशासक न नेमता जर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जर निवडणुका झाल्या असत्या आणि त्या माध्यमातून जर नगरसेवक निवडून गेले असते तर ते त्या कचरा किंवा बाकीचे जे छोटे मोठे जे प्रश्न आहेत ते प्रश्न म्हणजे रोजच्या जीवनातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न निश्चितपणे नगरसेवकाच्या माध्यमातून, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून निघाले असते, कडेला निघाले असते.
हम्म. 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 हम्म.
पण हे नसल्यामुळं हे आज काही प्रश्न उद्भवलेले आहेत. पण तरीसुद्धा आमदार साहेबांनी इन्सिनरेशन असेल किंवा बाकीच्या माध्यमातून असेल तर हे प्रश्न जे आहे ते त्यांनी सोडवण्याचा त्यांच्या परीने प्रयत्न केलेला आहे.
बरं, मागचे 2.5-3 वर्ष झालं प्रशासक नेमला आहे आणि महायुतीच्या सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ दिल्या नाहीत, ही गोष्ट तितकीच खरी आहे.
हा, ते तितकीच खरी, बरोबर.
पण हा जो टीकेचा सूर आहे किंवा हा जो मुद्दा आहे कचऱ्याचे प्रश्न आणि अमित देशमुखांची निष्क्रियता, हा मुद्दा खोडण्यामध्ये लातूर काँग्रेस कुठेतरी अपयशी झाली असं वाटतं का तुम्हाला?
हा,
लोकांना त्यांनी समजून सांगायला पाहिजे होतं की हा मुद्दा आमदारकीच्या अखत्यारीमध्ये येत नाही. काय वाटतं?
नाही नाही, कसं माहिती आहे का, ह्या गोष्टी फेक निरेटिव्ह.
ओके.
आता जे अपोजिशन आहे तर अपोजिशन जे लोक आहेत ते अपोजिशनच्या माध्यमातून कुठेतरी फेक नेरेटिव्ह हा तयार करण्यामध्ये काहीतरी ते जास्त लोक गुंतलेले आहेत आणि त्यामुळे लोकांमध्ये जे फेक नेरेटिव्ह तयार करण्यात आला आणि फेक नेरेटिव्ह तयार करण्यात आल्यामुळं हा प्रश्न खरा म्हणलं तर एवढं काय फार मोठा असा प्रश्न आहे असं मला वाटत नाही.
गुंतलेले आहेत त्याच्यामध्ये.
मला स्वतःला असं वाटत नाही की फार मोठा प्रश्न आहे आणि तो सोडवलाच गेला नाही आणि तसेच कचऱ्याचे डेपो जसे तसे आहेत असं काहीही नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्वतः आम्ही आमदार साहेबांनी स्वतः तिथं जाऊन तिथं वारंवार भेट देऊन, आता बाबासाहेब मनोहरे असतील किंवा मागच्या काळामध्ये मित्तल होते, ह्या लोकांना भेटून आणि वारंवार त्यांनी तिथं जाऊन त्यांनी ते प्रश्न सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे त्यांनी.
अच्छा, म्हणजे ते पाठपुरावा केलेला आहे असं तुम्ही म्हणताय. बरं, आता आपण राज्यस्तरावरच्या राजकारणाकडे वळूयात. <clears throat> एकीकडं महायुती सरकार, एकीकडं महाविकास आघाडी, या दोन आघाड्यांचं सरकार आणि प्रचार यंत्रणा हे सगळं सुरू आहे. महायुतीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांना गुवाहाटीला घेऊन जाणे आणि हा जो सगळा काही प्रकार झाला त्याच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणाची जी एक गरिमा होती ती निश्चितपणे त्याचं जे एक स्टेटस होतं ते खाली आल्याचं पण म्हटलेलं आहे.
100% 100% बिलकुल बिलकुल.
महाविकास आघाडीच्या वतीनेही आरोप झालेले आहेत. तर प्रश्न असा आहे की मग हे चित्र आता येणाऱ्या निवडणुकीनंतर बदलणार आहे का? काय वाटतं तुम्हाला या मतदानानंतर म्हणूया आपण?
हा 100% आपलं खरं आहे, आपण जे म्हणताय ते खरं आहे. हा महाराष्ट्र जो आहे, महात्मा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे जे मोठ्या शिखरावरचे जे ज्यांचं नाव घेऊन पुरोगामी महाराष्ट्र म्हणला जातो आणि त्यांचं अनुकरण पूर्ण देश करतो, तर अशा वेळेला अशा महाराष्ट्रामधून असं प्रकार घडणं, कारण जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमातून ह्या देशाला आपल्याला कुठेतरी एक सिस्टीम दिली, सामाजिक सिस्टीम दिली, विधिमंडळाची सिस्टीम दिली, कार्यपालिकेची सिस्टीम दिली, न्यायमंडळाची सिस्टीम दिली, ह्या सिस्टीमला कुठेतरी छेद देण्याचा प्रकार ह्या महायुतीच्या ह्या लोकांनी केलेला आहे.
नक्कीच. अच्छा.
एका पक्षामधून निवडून जायचं, लोकांना खरं म्हणलं तर ही फक्त त्या पक्षाबरोबरच गद्दारी नव्हे, हा पूर्ण महाराष्ट्रातील जनतेची गद्दारी आहे असं मी मानतो.
हम्म हम्म. बरं, या गद्दारी प्रकरणाचा हां.
आणि ही गद्दारी करून ह्यांनी जी सत्ता स्थापन केली ही निश्चितपणे येणाऱ्या कालावधीमध्ये ह्याच आता ह्या निवडणुकीमध्ये महायुतीला त्यांची जागा त्यांना ही जनता दाखवेल, ह्याच्यामध्ये काही दुजाभाव सांगता येणार नाही.
हम्म हम्म. बरं, आता हे जे काही गद्दारी प्रकरण झालं आणि सातत्यानं एकनाथ शिंदे यांनी सत्तेवर आल्याच्या नंतर महाराष्ट्राचे सगळे उद्योगधंदे आणि प्रकल्प गुजरातला पळवून नेले अशी टीका ज्यावेळेस महाविकास आघाडीकडून झाली त्या नेत्यांकडून, त्यावेळेस त्यांनी महाशक्ती आमच्या पाठीशी आहे आणि महाशक्ती आम्हाला खूप मदत करेल असा एक विश्वास व्यक्त केला.
खरं आहे, खरं आहे, हा खरं आहे,
महाशक्तीच्या अनुषंगाने हा प्रश्न आहे सर तुम्हाला की राष्ट्रीय स्तरावरच्या राजकारणामध्ये नरेंद्र मोदी, भाजप सरकार, त्याचबरोबर उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ या सगळ्यांनी मिळून एक हिंदू मतांच्या ध्रुवीकरणाचा पॅटर्न त्यांनी राबवायला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर अलीकडे अलीकडे एक नवीन नारा त्यांनी दिलाय, तो महाराष्ट्राच्या निवडणुकीला केंद्रीभूत ठेवून होता, तो म्हणजे बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है.
बरोबर.
तर या सगळ्या चित्राकडे तुम्ही कसं पाहता?
आपल्याला माहित आहे बटेंगे तो कटेंगे हे जे म्हणताय ते खरं म्हणलं तर ह्यांना लज्जा वाटायला पाहिजे. बटेंगे म्हणलं तर कसं, ह्या देशाला ज्यांनी वाटलेलं आहे, ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, शूद्र असेल किंवा वैश्य असेल, ह्या चारीमध्ये बांटणारा हा वर्ण व्यवस्था त्यांनी निर्माण केलेली आहे.
हम्म हम्म
आणि डिस्क्रिमिनेशन ज्याला म्हणतो आपण, विषमता ही निर्माण करण्याचं महापाप ह्या जनता पार्टी RSS असेल किंवा संघ परिवार असेल किंवा त्यांना मानणारे जे गोळवलकर असेल ह्यांनी राबवलेले आहे.
हम्म.
तर ह्या लोकांनी विषमतावादी आहे आणि तेच म्हणतायत की आज बटेंगे तो कटेंगे.
म्हणजे ह्यांची थॉट ऑफ लाईन विषमतावादी आहे असं म्हणायचं. हम्म हम्म.
मग ही जी बटेंगे तो कटेंगे ही जी म्हणण्याची आहे फक्त ह्याच्यासाठी आहे की निश्चितपणे आज जर तुम्ही म्हणलं की बाबा की नाही की मी आज जे आहे तर एखादा धोब्याच्या नावानं किंवा अनेक समाजाच्या नावानं जर मी एखादं हॉटेल किंवा बाकीच्या गोष्टी जर चालू केल्या तर त्या चालणार आहेत का? एखाद्या हॉटेलामध्ये समजा तुम्ही दलिताच्या हॉटेलमध्ये जाऊन किती किती लोकांची मानसिकता आहे, किती लोकांची समाजामध्ये आज मानसिकता आहे की त्यांच्याकडे जाऊन ती सामाजिक मानसिकता जी आहे ती अजूनही मिटलेली नाहीये.
नक्की. बरं, काय वाटतंय या,
फक्त राजकारणासाठी ह्याचा उपयोग केला जातोय, हे कुठेतरी आहे.
मग काय वाटतंय भारताची जनता अशा प्रकारच्या ध्रुवीकरणाच्या राजकारणाला आणि विषमतावादाच्या राजकारणाला बळी पडेल का? आणि आपलं पाहतोय की पाठीमागं हरियाणाच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये भाजप सत्तेमध्ये आलेली आहे. हरियाणामधून कुठेतरी काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षाचा विजय होईल असं राजकीय विश्लेषकांना वाटलं होतं. मोदींनी शेतकरी कायदे लावून तिथल्या कुस्तीपटूंच्या विरोधामध्ये कटकारस्थान केलं असून सुद्धा भाजप तिथं आली. याकडे कसं पाहता, हे का होत आहे देशामध्ये?
महत्वाचं हे आहे की ज्या किसान आंदोलनामध्ये हरियाणा बॉर्डरवर असेल किंवा नोएडा बॉर्डरवर, दिल्लीच्या बॉर्डरवर असेल, 700 लोकांचा बळी पडला आणि त्याच्यामध्ये त्या 700 शेतकऱ्यांचा बळी पडलेला असताना सुद्धा तिथल्या एका मंत्र्याच्या मुलानं तिथल्या शेतकऱ्यावर गाडी चढवली. एवढं झालं असताना सुद्धा हरियाणामध्ये जर त्यांची सरकार येत असेल तर निश्चितपणे कुठं ना कुठं पाणी मुरतंय असं आम्हाला बघण्यासाठी म्हणजे असं विचार करण्यासाठी आपल्याला कुठेतरी वाव आहे.
वाव आहे. थेट प्रश्न तुम्हाला आहे, मोदीची विचारधारा लोक स्वीकारतात?
आणि नाही नाही, मोदीची विचारधारा सुरुवातीला 2014चं तुम्ही बघतात क्रेज, 2014चा क्रेज जो होता तो क्रेज तुम्ही आज आहे का?
हो,
तो क्रेज निश्चितपणे नाहीये. 2014च्या त्यांनी ज्या 15 लाख रुपये किंवा 2 कोटी नोकऱ्या किंवा अजून काही आमिष दाखवून, राम मंदिर असेल, बाकीचं असे आमिष दाखवून ते सत्तेवर आले.
अँटी इन्कम्बन्सीचा इफेक्ट क्रिएट होतोय असं वाटतं या मागच्या 15 वर्षामध्ये, कारण क्रेज कमी होते म्हणजे अँटी इन्कम्बन्सीचा इफेक्ट,
आज कमीत कमी कसं माहित आहे का, आज ह्या 10 वर्षाचं, 10 वर्ष म्हणजे फार हे नाहीये, पण ह्या लोकांचं जे हा तंत्र आहे, ED, CBI बाकीच्या गोष्टी वापरून सत्तेमध्ये जे लोक आहेत, हा दबाव तंत्र म्हणजे काय, पूर्णपणे हॅरेसमेंट करायची.
दबाव तंत्र म्हणूया का आपण याला? अच्छा,
त्यांच्याकडे जे जे ज्या संस्था आहेत, ED असेल, CBI असेल किंवा बाकीच्या अजून काही संस्था असतील, त्या संस्थेचा उपयोग करून कुठेतरी लोकांना हॅरेसमेंट करून सत्तेमधील लोकांना फोडायचं आणि आपली सत्ता निर्माण करायची. हे तुम्ही कर्नाटकमध्ये गेल्या वेळेला बघितलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये तेच झालेलं आहे. बाकी सिटिंग चीफ मिनिस्टरला तुम्ही जर जेलमध्ये घालत असाल, हे असलं कुठलंच उदाहरण नाहीये लोकशाहीमधलं.
लोकशाहीमध्ये असं उदाहरण.
लोकशाही जिथं आहे तिथं असलं कुठलंच उदाहरण नाहीये.
बरं, आता ज्या पद्धतीने हिंदू मतांच्या ध्रुवीकरणाचं एक राजकारण सुरू आहे देशामध्ये, त्याचबरोबर पॅरलली अल्पसंख्याक समुदायाच्या विरोधामध्ये बहुसंख्याकाची मनं पेटवणं, त्यांची डोकी, त्यांची माती भडकवणं हा सुद्धा प्रकार देशामध्ये सुरू आहे, ते आपल्याला दिसतंय.
बरोबर.
तर या पार्श्वभूमीवर आणि या सगळ्या वातावरणामध्ये मुस्लिम समुदायाने कोणती भूमिका ठेवावी आणि या सगळ्या विषारी वातावरणापासून आपला बचाव कसा करावा असं तुम्हाला वाटतंय?
निश्चितपणे <clears throat> संविधान आणि कायदा सर्वोपरी आहे. जरी बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे, कायदा जरी सर्वात चांगला उत्कृष्ट असला तरी त्याला इम्प्लिमेंट करणारे जर लोक नालायक निघाले तर मग त्याला आपण काही करू शकत नाही. तर आणि लोक बदलत असतात.
निश्चितपणे लोक बदलत असतात आणि लोक बदलले तर इम्प्लिमेंटेशन सुद्धा बदलत असतो. आता इथं महायुतीने किंवा भाजपनं अनेक प्रकार करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये अनेक विशाळगड असेल किंवा रामगिरी महाराज असेल किंवा बाकीचे अजून काही छाटछूट जे लोक राणेसारखे असतील, बरेच नेते वगैरे जे आहे ते ज्यांची नेतेगिरी संपलेली आहे ते कुठेतरी ह्या माध्यमातून मुस्लिमाचं नाव घेतलं तर मुस्लिमाचं नाव असं म्हणतात की बरकतवाला आहे, तर ते कुठेतरी आपल्या नेतेगिरी चमकवण्यासाठी की कुठेतरी मुस्लिमाचं नाव घ्यायचं आणि कुठल्याही पद्धतीने आपल्या पक्षाला आपल्याला कसा फायदा होईल ध्रुवीकरण करून. पोलरायझेशन हे क्लिअर कट, आता काय पोलरायझेशन काय लपून राहिलेलं नाही.
पण या माध्यमातून समाजामध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक वातावरण दूषित होताना दिसतंय, इथून बचाव करणं गरजेचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
मुस्लिमांना नावं ठेवायचे, नेहमी हा देश जो आहे तो नेहमी गंगा जमनी तहजीब ह्याच्यावर आधारलेला आहे आणि तो चालत राहील, काही काळ जाईल असं नाही. काही लोकांना कसं राहतंय, हे धर्माची जी गोळी आहे ती गोळी चाटवण्याचा किंवा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, पण हे काय फार दिवसाचं नाहीये. तुम्ही बघताय की 1799ला असेल, शहीद टिपू सुलतान असेल, त्याच्याबरोबर जे आहे ते पूर्णया पंडित होते. 1857 मध्ये तुम्ही बघता की बहादूरशाह जफर त्या बंडाचे नेतृत्व त्यांनी केलं आणि जवळपास 300-350 हिंदू राजांनी त्यांना पाठिंबा दिला. आज तुम्ही 1947च्या दरम्यान बघता की त्यावेळेला मौलाना आझाद असतील किंवा अनेक लोक असतील तर, आणि ह्या देशाचा इतिहास राहिलेला आहे.
सरहद गांधींचं योगदान पण आपल्याला
अनेक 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 प्लेअर असतील, एंटरटेनमेंट असतील, गायक असतील, ऍक्टर्स असतील, अनेक लोकांनी जे आहे ते हिंदू आणि मुस्लिमाची गंगा जमनी तहजीब हे कुठेतरी हार्मनी म्हणजे कास्ट सोशल हार्मनीसाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि तेच चालतं इथं, दुसरं काही चालत नाही.
सोशल हार्मोनी.
गेल्या 1000 वर्षाचा इतिहास जर आपण काढला तर आपण तेच बघतोय. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा नूरखान बेग हा त्यांचा सरसेनापती होता. मदारी मेहतर ह्या आग्र्याहून सुटका करताना मदारी मेहतर त्यांच्या जागेवर त्यांनी झोपलं आणि आपलं बलिदान दिलं त्यांनी. असे अनेक उदाहरण तुम्हाला इतिहासामध्ये दिसतील की जेणेकरून कुठेही हिंदू आणि मुस्लिमांचं कुठेही ध्रुवीकरण झालेलं नाहीये. पण ही जी बंच ऑफ थॉट्स, गोळवलकरचं जो बंच ऑफ थॉट्स आहे आणि त्यांनी आता हे सत्ता त्या संघाच्या माध्यमातून जी सत्ता स्थापन करण्याचा ज्यांनी प्रयत्न करत आहेत ते निश्चितपणे कुठे ना कुठे थांबणार आहे. आणि ते लोकांना कळल्याशिवाय म्हणजे ते लोकांना ज्या दिवशी कळेल त्या दिवशी हा प्रकार पूर्णपणे बंद होईल आणि लोक जे आहे ते आपल्या डेव्हलपमेंटसाठी, आपल्या उत्कर्षासाठी, आपलं आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा आपले अजून रोजगाराचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, ह्या प्रश्नावर लोक येतील आणि त्यावेळेला ते आपल्या प्रश्नासाठी, आपल्या लेकराबाळाच्या प्रश्नासाठी प्रश्न घेऊन ते त्यांच्यासमोर जातील. त्यावेळेला त्यांनी पळ काढल्याशिवाय त्यांना दुसरा पर्याय उरणार नाही. धन्यवाद.
तर ही होती शफी शेख यांची मुलाखत. स्थानिक राजकारणाचे मुद्दे असतील, स्थानिक राजकारणाच्या मुद्द्यापासून राज्यस्तरावरच्या आणि राष्ट्रीय स्तरावरच्या या सगळ्या अनेक राजकारणाच्या मुद्द्यामध्ये भाजप आणि संघ परिवार यांच्या बाजूने जो विषारी विचार, डिवाइन आणि रूल पॉलिसीचा जो विचार लोकांमध्ये पसरवला चाललाय, तर तो विचार जास्त काळ टिकणार नाही. लोक हे बदलणारे आहेत, व्यवस्था या बदलणारे आहेत, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये समाज म्हणून, समूह म्हणून आपण संविधानावर निष्ठा ठेवून आणि समता, बंधुत्व, स्वातंत्र्य या मूल्यांवर निष्ठा ठेवून आपण वाटचाल करावी, तर आपण या ठिकाणी एकत्रित पद्धतीने एका चांगल्या देशाचं निर्माण करू शकू, अशा प्रकारचा आशावाद त्या व्यक्त करताना दिसतात. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.